नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर माहिती बघणार आहोत, ती म्हणजे सूर्यदेवांची. सूर्यदेवांना आपल्याला खुश करून घेण्यासाठी त्यांची पूजा दररोज कशी करायची याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण प्रत्येक देवांची पूजा करतो ती मूर्ती स्वरूपात करतो. सूर्यदेव हे एकमेव देव असे आहेत की ज्यांची आपण प्रत्यक्ष बघतो आणि पूजा करतो. तर आपल्याला सूर्यदेवांची पूजा का करायची, त्याने काय फायदे होतात आणि कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सूर्यदेवांची पूजा करताना आपण सकाळी छान आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना तांब्या हा तांब्याचाच असावा, स्टीलचा किंवा दुसऱ्या धातूचा तांब्या घेऊ नये, तो तो तांब्याचा असावा याची काळजी घ्यायची. आणि सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्याच्यामध्ये थोडासा गूळ, तीळ आणि लाल फूल किंवा फुलाच्या पाकळ्या अवश्य टाकाव्या. जर याच्यातली एखादी गोष्ट नसेल तरी चालेल, तुम्ही नुसतं साधं पाणी पण सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता, पण या गोष्टी असतील तर तुम्ही त्या आवर्जून टाका. आणि बघा, आपल्याला सूर्यदेवांना दररोज अर्घ्य द्यायचं आहे, पण दररोज जर अर्घ्य देणं शक्य नसेल तर कमीत कमी रविवारी तर आपल्याला आवर्जून द्यायचं आहे, कारण रविवार हा सूर्यदेवांना समर्पित वार आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. बघा, आणि अर्घ्य देताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा की ओम भास्कराय नमः, ओम भास्कराय नमः किंवा ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम ह्रीम सूर्याय नमः या दोन मंत्रापैकी कुठल्याही एका मंत्राचा उच्चार करत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. बघा, सूर्यदेवांना अर्घ्य देताना दुसरी एक गोष्ट की आपल्याला पूर्वेकडेच तोंड करून बसायचं आहे. समजा आपल्या पूर्व दिशेला आपल्याला खिडकी नसेल किंवा आपल्याला सूर्यदेवांचं दर्शन पूर्वेकडून होत नसेल, गॅलरी, खिडकी, दरवाजा असं काही नसेल तरीही आपल्याला पूर्व दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे जर आपल्याला पूर्वेकडून सूर्य दिसत नाही, आपली पूर्व बाजू पूर्ण बंद आहे, तिथे भिंत आहे, तरी पण आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देताना हे आपलं तोंड हे पूर्वेकडेच असलं पाहिजे, पूर्व दिशेला असलं पाहिजे, कारण उगवते सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. अगदी सकाळी म्हणजे सहापासून आपण आठ वाजेपर्यंत वगैरे अर्घ्य देऊ शकतो. असं मुळीच करू नका की नऊ, दहा, अकरा असं आपल्याला द्यायचं नाही आहे. तर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे अगदी सकाळी द्यायचं आहे. म्हणजे सकाळी तुम्हाला आठपर्यंत, तुम्ही उठल्यापासून आठ वाजेपर्यंत जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. पण ही काळजी घ्यायची आहे की आपलं तोंड हे पूर्वेकडेच असावं, भले तिथे सूर्यकिरण येवो न येवो, पण आपण आपलं तोंड हे पूर्वेकडे असेल याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना खाली काहीतरी भांडं घ्यायचं आहे.
आणि आपण जे अर्घ्य दिलेलं पाणी आहे ते भांड्यात पडेल अशा पद्धतीने ते भांडं ठेवायचं आहे आपल्याला. सूर्यदेवांना अर्घ्य देताना ते पाणी बिलकुलही आपल्या पायावर नाही आलं पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि जर आपण डायरेक्ट जमिनीवर ते पाणी ओतत असू तर ते कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या बाल्कनीमध्ये, कोणाच्या अंगावर पडणार नाही याचीही काळजी आपल्याला घ्यायची. आणि जे आपण पाणी भांड्यामध्ये जमा केलं, समजा आपण खाली भांडं ठेवलं तर त्या भांड्यामधलं पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही रोपाला द्यायचं आहे, ही एक काळजी आपल्याला घ्यायची. आपल्याला अर्घ्य सूर्यदेवांना अर्घ्य दिलेलं पाणी तुळशीला चुकूनही अर्पण करायचं नाहीये, ते दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. दुसरी एक गोष्ट, आणि बघा सूर्यदेवांना जल अर्पण करताना आपले दोन्ही हात हे उंच असावे, म्हणजे हे डोकं आहे आपलं तर डोक्याच्या वरती असावे आणि असं वरती बघून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. हात एकदम वरती असावे डोक्याच्या खूप वर, म्हणजे बघा मी आता असे सरळ हात केलेत तर हे पूर्ण सरळ हात करून आपल्याला अर्घ्य द्यायचे. दुसरी एक अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मी कृती थोडीशी क्लिप पण शक्य झालं तर तुमच्यासोबत जोडेल इथे, तर हे आपले अंगठे आहेत ते आपण जो आपण भांडं घेणार आहे, जो गडवा घेणार आहे आपण सूर्याला अर्घ्य देण्यासाठी, तर त्या त्याला आपल्या अंगठ्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाहीये. हे आपल्याला चार बोटांमध्येच ते भांडं पकडायचं आहे, अंगठ्याचा चुकूनही स्पर्श होऊ द्यायचा नाहीये, त्याला अंगठ्यापासून लांब ठेवून आपल्याला ते अर्घ्य द्यायचे. तर ही एक काळजी आपण नक्की घ्यायची. आणि बघा जेव्हा आपण सूर्यदेवांना अर्घ्य देणार तर ती पाण्याची धार जी येते खाली, तर त्या पाण्याच्या धारेतून आपल्याला सूर्यदेवांकडे बघायचंय आणि मनातल्या मनात मंत्र जाप करत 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 आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचंय. म्हणजे हा सण हळूवार ती धार पडू द्यायची आहे खाली आणि अशी मान वरती करून आपल्याला सूर्यदेवांकडे बघत ती कृती करायची आहे. तर ही सूर्यदेवांना अर्घ्य देतानाच्या या काही छोट्या छोट्या चुका आहेत ते आपल्याला टाळायचेत आणि मी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे काळजी घेऊन व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक ऐकून त्या पद्धतीने आपल्याला कृती करायची. बघा तर आपला सूर्यदेवांना अर्घ्य का द्यायचा आहे, तर आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आणि आपल्या पत्रिकेमध्ये जर सूर्यग्रह कमकुवत असेल, मजबूत होण्यास मदत होते, तर त्यासाठी आपल्याला आवर्जून दररोज सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. आणि दररोज जर शक्य नाही झालं तर जसं जमेल तसं, आणि कमीत कमी रविवारी तरी आपल्याला आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. तर आणि बघा सूर्यदेवांना अर्घ्य देण्याआधी आपल्याला सूर्यदेवांना हळदी कुंकू व्हायचे आणि मग सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. तर ही बघा ही छोटीशी माहिती पण तितकीच महत्त्वाची जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ झाल्यावर सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे वातावरण ढगाळ होतं. तर हा व्हिडिओ मी सकाळी शूट केलेला आहे, ॲक्च्युअल सूर्याला अर्घ्य देताना. ढगाळ वातावरण असल्यामुळे सूर्यदेवांचं दर्शन नाही होत.